सांगलीतील मुख्य मार्ग असलेल्या शंभर फुटी रोडवर अनेक अडथळे आहेत. या मार्गावर दुकानदार, मोठे व्यावसायिक यांच्याकडून अतिक्रमण केले जात आहे. या ठिकाणी असणाऱ्या पोलीस चौक्या या बंद आहेत. शंभर फुटी रोड परिसरात अवैध धंदे वाढले आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासह अनेक मागण्यांसाठी भाजपच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करत जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. शंभर फुटी रोडवरील एम एस सी बी चौक येथे सदरचे आंदोलन करण्यात आले. सांगलीतील शंभर फुटी रस्ता हा विस्तारित भागासाठी वाढीव वाहतुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. याच शंभर फुटी रस्त्यावरून शासकीय रुग्णालयास विविध रुग्णालयातून येणारे ॲम्ब्युलन्स सेवा मोठी आहे. शंभर फुटी रस्त्यावर मोठ्या आस्थापनामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. या ठिकाणी अतिक्रमणांमुळे दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. याबाबत महापालिकेच्या प्रशासनाला अनेक संघटनांनी अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत, पण प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. याच्या निषेधार्थ भाजपच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शंभर फुटी रोडवर पोलीस चौकीत सक्षम अधिकारी नियुक्त करून ते सुरू करा. रस्ता अतिक्रमण मुक्त करा. रस्त्याच्या दुबाजूला पट्टी मारून रिफ्लेक्टर बसवा. सूचक फलक लावा. सर्व अवैध व्यवसायांवर कारवाई करा. सहा महिन्यांपासून पडलेले खड्डे त्वरित मुजवण्यात यावेत. भटकी कुत्री आणि मोकाट जनावरे यांचा बंदोबस्त करण्यात यावा. यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात महिला मोर्चा सरचिटणीस स्वाती शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर, उपाध्यक्ष रोहित जगदाळे, राजू नलोडे, वैशाली पडळकर, वरद पडळकर, मनोज यमगर, चंदन सनदी, संदीप लिंगले, कयूम शेख, समीर मोमीन, आरिफ शेख, उमेश नरगुंदे, हर्षद ताटे, बसवेश्वर औंधे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावरील आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलन करण्याच्या पूर्वी दोन दिवसापूर्वी माननीय आयुक्त साहेबांना आम्ही मी अमरभाऊ पडळकर, राजूदादा नलवडे आणि शहाजी भोसले यांनी आयुक्तांना निवेदन देऊन आलो होतो आम्ही की शंभर फुटीवरील सक्षम एक अधिकारी नेमून शंभर फुटी रोडवर एक एम एस सी बी जवळ जी पोलीस चौकी आहे ती पोलीस चौकी सुरू करण्यात यावी. तसंच शंभर फुटी रोडवरील जे अतिक्रमण आहे ते पूर्ण मुक्त होण्याबाबत शंभर फुटीवरील साईड पट्ट्या जे आहेत ते मारून घेणे. त्यानंतर जे डिवायडर आपण बनवले शंभर फुटी रोडला त्या डिवायडरला पूर्णपणे रेडियम किंवा कलर करून घेणे लगेच, कारण ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्यानंतर सहा महिन्यापूर्वी पडलेले ड्रेनेजचे खड्डे दिगंबर मेडिकल चौकात ते आम्ही जेव्हा आंदोलन सुरू केलं म्हणजे दोन दिवसापूर्वी जेव्हा आयुक्त साहेबांना दिले निवेदन, त्यानंतर आज कामाला सुरुवात झालेली आहे त्याची. त्यानंतर मोकाट कुत्री जनावरे पण प्रभाग क्रमांक अठरामध्ये भरपूर आहेत, त्यांचा पण बंदोबस्त करणे. तसेच शामरावनगर खिलारे भागामध्ये ड्रेनेजचं पाणी वारंवार चोकअप होत आहे आणि नागरिकांनी आयुक्त साहेबांना असेल आणि उपायुक्त साहेबांना असेल किंवा आणि शाह साहेबांना असेल, यांना पण पूर्ण वारंवार तक्रार करूनसुद्धा त्याच्याकडं पण दुर्लक्ष करण्यात येत आहे. लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जात आहे. प्रामुख्याने ती एक मोठी मागणी आहे आता आमची की बाबा ते लवकरात लवकर काम करून मिळावे आम्हाला. स्वराज चौकात एक प पाईप एक चोकअप झालेलं आहे, ते पटकन काम करून द्यावं, ते एक आहे आमची एक मागणी. त्यानंतर सी सी टी व्ही प्रभाग क्रमांक अठरामध्ये आपल्या आता जे सी सी टी व्हीचं आता एक हे झालेलं आहे, म्हणजे पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सी सी टी व्ही बसणार आहे. त्यात प्रभाग क्रमांक अठरामध्ये सी सी टी व्ही बसण्याचं काय नियोजन नाही आहे, ते पण त्वरित करून मिळावे, एवढंच. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे आमचे दोन उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत आहेत. प्रभाग क्रमांक अठरा हा मागण्या मुक्त झाला पाहिजेत असा त्यांचा उद्देश आहे. तर विशेष करून ओबीसीचे आमचे नेते उपाध्यक्ष अमर पडळकर, रोहि उपाध्य उपाध्यक्ष रोहित जगदाळे, त्याचप्रमाणे राजू नलवडे, शहाजी भोसले आणि महिला मोर्चाच्या आमच्या जिल्हा उपाध्यक्षा वैशालीताई पडळकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जो राजर्षी शाहू मार्ग जो आहे त्या मार्गावर म्हणजे शंभर फुटीवर आज या ठिकाणी रस्ता रोको आम्ही घेतलेला आहे. विशेष करून ज्या मागण्या आता जगदाळ्यांनी तो आपल्याला सांगितल्या त्या मागण्या आपण समोर ठेवलेल्या आहोत. तर विशेष करून या भागामध्ये असणारे अनेक व्यवसाय या दोन्ही बाजू शंभर फुटीच्या रोडला आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण मुक्त हा रस्ता झाला पाहिजे, त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा आपण करत आहोत. त्याच पद्धतीनं हा जो रस्ता आहे हा रस्ता आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून, यांच्या फंडातून झालेला आहे. कितीतरी वर्ष इथं कुठलाही प्रकारचा रस्ता नव्हता, परंतु हा शंभर फुटीचा रस्ता जवळपास नऊ कोटी रुपये खर्च करून आमच्या सुधीरदादा गाडगीळ यांनी केलेला आहे. तर या रस्त्यावर आज ठिकठिकाणी खड्डे पडतायत. तर खड्डे पडत असताना आम्ही यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं, परंतु भविष्यामध्ये असे खड्डे पड पडता कामा नये. जे काही खड्डे पडलेले आहेत ते त्वरित बुजले गेले पाहिजेत. आज या भागामध्ये जी काही गुन्हेगारी असतील किंवा चरस गांजा पिणारी जी मुलं आहेत ती ठिकठिकाणी फिरत असतात आणि अनेक महिलांना त्याचा त्रास होतो. तर या शंभर फुटी रोडवर एक पोलीस चौकी असली पाहिजेत, तिथे सक्षम अधिकारी नेमले गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजेत आणि विशेष करून प्रभाग क्रमांक अठरा हा मागण्या मुक्त झाला पाहिजेत. स्वच्छता, पाणी, आरोग्य, त्या ठिकाणचे रस्ते, हे रस्ते देखील भारतीय.